आजकाल सगळ्यांनाच कॉमन ब्लाऊज हे घालायला आवडत नाही, म्हणून त्यांना वेगवेगळ्या साड्यांवरती वेगवेगळे ब्लाऊज हवे असते, तेही खूप सुंदर डिझाईनमध्ये. त्यामध्ये जर तुम्ही छान असं वर्क केलेलं ब्लाऊज घालणार तर आणि सुंदर दिसणार. आपली साडीचं सिंपल जरी असली आणि ब्लाऊज हे अट्रॅक्टिव्ह असलं की खूप सुंदर दिसते आणि सगळ्यांमध्ये आपण उठून दिसतो. त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचे ब्लाऊज घेऊ शकता. स्टायलिश आणि छान प्रकारचे ब्लाऊज जर तुम्ही वेअर केले तर ते कोणत्याही साडीवरती मॅच होतात. सध्या ट्रेडिंगमध्ये कवडी ब्लाऊज खूप ट्रेंडमध्ये चालू आहे. त्यामध्ये लोटसची डिझाईन असलेले ब्लाऊज देखील खूप पॉप्युलर झालेले आहे. आता सगळेच जण आरी वर्क करून घेतात आणि फॅब्रिक प्रिंटेड करून घेतात, म्हणून आपल्याला सोपे पडते. असे डिझाईन तुम्ही घरी देखील करू शकतात. ब्लाऊजला तुम्ही साडीचे मॅच पॅचेस देखील लावू शकतात. अशा पद्धतीचे जर मिक्स मॅच केले तर सुंदर दिसेल. जर तुम्ही कवडी ब्लाऊज शिवून घेणार असाल तर त्याचा गळा हा डीप घेऊ नका, त्यामुळे ते सुंदर दिसणार नाही. जे आपण ब्लाऊजला फॅब्रिक पेंटिंग करून घेतो किंवा एखादा फ्लावर काढून घेतो तर त्यासाठी आपण रेशीम धाग्याचा वापर करतो. जसं आपण एम्ब्रॉयडरी करतो त्याचा धागा वापरून आपण त्याचे फ्लावर बनवून घेतो, त्यामुळे ते शायनिंग जास्त देते. स्क्रीनवरती बघत आहात अशा पद्धतीचे तुम्ही कवडी डिझाईन करू शकता, त्याने आणि सुंदर दिसते. नवरात्रामध्ये याचा ट्रेंड खूप चालू आहे. कार्यक्रमामध्ये सुंदर दिसायचं असेल तर तुम्हाला डीप गळ्यांपेक्षा जर तुम्ही अशा पद्धतीचे गळे शिवून घेतले तर खूप सुंदर दिसते आणि आपण कम्फर्टेबल पण असतो. असे नवीन नवीन डिझाईन आणि ब्युटी आणि फॅशनमध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.